पावसाच्या अतिवृष्टीमुळे हाताशी आलेली शेती पिकं उद्ध्वस्त, बळीराजा संकटात, सरकारने तात्काळ मदत जाहीर करण्याची मागणी केली. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अतिसंततधार पावसामुळे जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील शेतकरी हवालदिल झालेत. हातातोंडाशी आलेले खरीप पीक पाण्यात गेल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. रब्बी हंगामातील कांद्याचे उळे यामुळे शेतात उभे असलेले पीक खराब झालंय. काही ठिकाणी शेतजमिनीही खरडून गेल्या. शासनानं तातडीनं पिकांचे पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई जाहीर करावी अशी मागणी शेतकरी करतायत. नाशिक जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मका, सोयाबीन, तूर, कांदा, विशेष उन्हाळी कांद्यांची रोपं यासारख्या पिकांना मोठा फटका बसलाय. वेचणीला सोयाबीन सांगावणे, मका तोडणी आलेलं सोयाबीन ओलं झाल्यानं काळपट पडण्यास सुरुवात झाली आहे. कोंब फुटण्यास सुरुवात झाली आहे. तसेच मका तोडणी आल्यास चारा खराब झाला व मक्याचे दाणे सुद्धा खराब झालेत. विशेष कांद्याची रोपं दोन दोन वेळेस टाकल्यावर सुद्धा फेल गेलेत. संपूर्ण रोपं मरण्यास सुरुवात झाली. अनेक पिकांचं नुकसान झालंय. शेतात पाणी साचल्यानं उभ्या पिकांना व कांद्याची रोपं यासारख्या पिकांना बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला. त्यामुळे पिकांची गुणवत्ता घटली आहे. अनेक भागात शेतात पाणी साचून राहिल्यामुळे पिकांची वाढ खुंटली आणि ती सडू लागली आहे. यावर्षी पेरणीसाठी आणि मशागतीसाठी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कर्ज घेतलं होतं. अतिवृष्टीमुळे सर्व मेहनत वाया गेल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडलेत. कर्जाची परतफेड कशी करावी या विवंचनेत ते आहेत. या नैसर्गिक संकटानं त्यांच्यासमोर मोठा आर्थिक पेच उभा राहिला. तातडीनं पंचनामे आणि मदत मिळावी यासाठी शेतकऱ्यांनी मागणी केली आहे की सरकारने वेळ न दवडता तातडीनं नुकसानाचे पंचनामे करावेत आणि सरसकट मदत जाहीर करावी. पावसाचं प्रमाण जास्त असल्यानं अनेक शेतकऱ्यांनी ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली आहे. अनेक शेतकऱ्यांनी पीक कर्ज माफ करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून आता त्यांना नवीन पेरणीसाठी पुन्हा उभं राहता येईल. शासनाकडून प्रति हेक्टरी खरीप हंगामसाठी 50,000 रुपये, रब्बी हंगाम 50,000 रुपये असे दोघे मिळून 1 लाख रुपये मदतीची मागणी केली आहे. नुकसानीच्या प्रमाणात सध्या जाहीर होणारी मदत तुटपुंजी असल्याचा शेतकऱ्यांचा अनुभव आहे. त्यामुळे किमान खरीप हंगाम 50,000 रुपये, रब्बी हंगाम 50,000 रुपये प्रति हेक्टरी मदत द्यावी अशी जोरदार मागणी शेतकरी करतात. स्थानिक प्रतिनिधी, आमदार, पालकमंत्री यांनी सुद्धा या नुकसानीची पाहणी करावी व प्रशासन यांनी सुद्धा तात्काळ करावी, लवकरात लवकर मदत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
काय सांगाल बाबा, 5 दिवसापासून अतिमुसळधार पाऊस पडतोय नाशिक जिल्ह्यामध्ये, विशेषतः कळवणच्या पश्चिम पट्ट्यामध्ये 5 दिवसापासून पाऊस पडतोय. तर कांद्याचा जो तुम्ही उळ्या टाकला आहे तर कितपत चांगलं राहिलं आहे आणि किती खराब झालेलं आहे आणि शासन तुमच्यापर्यंत पोहोचलं आहे, तुमच्या दाराशी पोहोचलं आहे का? पंचनामा काही वगैरे झालेलं आहे का?
नाही.
काहीच नाही, काहीच कोणी झालं नाही आजपर्यंत इथं.
काहीच झालं
बारा भाऊ एवढी पाहिजे अवस्था, सगळ्या उळ्या ठोकायच्यात, काहीच राहिलं नाही उळ्या. सगळं शेतकऱ्याचं मकई घ्यात, उळ्या घ्यात, पूर्ण भाजीपाला घ्यात, सगळं कांदा पूर्ण उभसाल फुकट घ्यात, कांदा सडी घ्यात, शेतकरी पूर्ण संपी जायचे. शेतकरी पण काहीच राहिलं नाही साहेब. तरी या सरकारनं पटकशी या अधिकारी आता ते वळणं सुट्ट्यावरून वना होती, काल दिवशी रुजू द्यात, तर या प्रत्येक वावरात यायचे म्हणजे हे पायी घ्या तुम्ही, हा शेतीने काय अवस्था होई जायचे आपल्यावर ते सरकार बी गया आणि हा बी वरून आज बिल.
नुकतेच 2-3 दिवसापासून प्रशासनाने पत्र काढलेलं आहे का विशिष्ट पदाधिकारी, कृषी अधिकारी, नंतर ग्रामविकास अधिकारी, तलाठी यांना पत्र दिलेले की तुम्ही स्थानिक लेवलला तुमचं शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष त्या पिकाची नुकसान भरपाई काय झालेली, मागील गेलेलं काही मक्काचं नुकसान झाला किंवा कांद्या रोपाचं, उन्हाळी पिकाचं रोपाचं नुकसान झालं आहे.
कोणी आलं नाही ना भाऊ.
तर साधारण तुम्ही किती उळ्या टाकलेला होता आणि किती नुकसान झालंय आणि शासनाकडे तुम्ही काय मागणी केली आणि शासनाचे लोक आलेले का इथं?
नाही, अरे बाबा, कोणीच वना नाही, एखादा अधिकारी वना नाही, कुठलाच काही नाही, एक रुपयानं कुठला पंचनामा काय नाही असं तरी या सरकारने जागा आली पाहिजे. कुठली परिस्थिती याच्या सगळ्या शेतकरीचा पंचनामा करी नुकसान आपलं कळवण तालुक्याला 5 वर्षापाशी काहीच मिळत नाही बा. त्यामुळे काहीतरी थोडंफार या शेतकरी काय करा, जगापुरतं काहीतरी द्या बा थोडंफार अनुदान. शेतकरी एवढा संपी जायचे.
तुम्ही आता कांद्याच उळ्या टाकले किंवा मक्काचं नुकसान झाला, हां, तर नुकसान जो झालेला आहे तर जसं शासनामध्ये सरकारी कर्मचारीला वर्गवारीप्रमाणे पैसा दिला जातो, पगार दिले जातो, तसं तुम्हाला कांद्याला किंवा मक्काला म्हणा त्या म्हणजे वर्गवारीप्रमाणे पैसा मिळतो का?
बाबांच्या बोलता नाही येणार बाबांच्या मी सांगितलं.
हमी भाव वगैरे काही दिलेलं आहे का?
काय नाही, वर
मग शासनाने काही नियोजन करायला पाहिजे.
वर फक्त चाटा मारतच, एक रुपयानं नियोजन नाही. शेतीविषयी कुठला रुपया मिळत नाही शेतीले. त्यामुळे यांनीच सांगतात आम्ही भाव देऊ, आमकं देऊ, तमकं देऊ, कुठलंच देत नाही त्या, फक्त कागदवर शेती अशा शेती मग काय कुठलंच काही नाही शे. त्यामुळे शेतकरी पूर्ण संपी जायचे. कुठली परिस्थिती आहे त्या अधिकारीचा पंचनामा करी जावं फटकशी आणि लोकांचे काहीतरी दिसू द्या, या वर जाऊ द्या बा शेतकरीचं काय नुकसान जे. यंदा पूर्ण शेतकरी संपी घ्या, वरून बी संपी घ्या. 8 महिन्यापाशी कदालेच भाव नाही. शेतकरी कांदा बिंदा, कांदा मका, मका फुकट जाई राहिना, कांदा फुकट, सगळं शेतीमाल फुकट होई घ्या. आता आता फक्त सगळ्या शेतकरीने शेती करणं.
हां, शासनाकडे तुम्ही काय मागणार?
अरे का दादा, गंज 5 वर्षापाशी मागे राहिलो, एक रुपयानं काही देत नाही, नुसत्या चाटा मार राहणार. अहो पंचनामा करा, तो पंचनामा करा, करी घेतच, कागदवर घेतच, एक रुपयानं एक रुपया सुद्धा कोणा खात्यावर होणार नाही. कळवण तालुका तर एक रुपया सुद्धा होणार नाही आजपर्यंत.
केशव पवार, कळवण तालुका प्रतिनिधी, 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज.